कौठाळा येथे शेकडो कार्यकर्त्यांसह भव्य भाजप प्रवेश आमदार देवराव भुंगळे यांची उपस्थिती कौठाळा तालुका राजुरा येथे शेतकरी संघटनेचे युवा नेते उद्योजक व बाखर्डीचे सरपंच अरुण रागीट कवठाळा येथील सरपंच रुपाली बोबडे व पवनदीप यादव यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला या पक्षप्रवेश सोहळ्यासाठी कवठाळा कोराडी पालगाव बाखर्डी या गावामधून मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते यावेळी आमदार देवराव भोंगळे यांनी उपस्थितांना विश्वास देत सांगितले सबका साथ सबका विकास सबका सन्मान या ध्येयानेच पक्ष कार्यरत आहे कोणत्याही जनहिताच्या कामात अडचण आली तर अर्ध्या रात्री देखील संपर्क करा भाजप पा तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे तसेच त्यांनी आपुलकीच्या सुरास सांगितले मी जनतेला वचन दिले होते की मी आमदार झालो तर मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाला वाटले पाहिजे की मी त्यांचा आमदार आहे हाच विश्वास निर्माण करणे हे माझे उद्दिष्ट आहे भाजपमध्ये झालेल्या या मोठ्या प्रवेशामुळे पक्षाची ताकद अधिक वाढली असून परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे इतक्या मोठ्या संख्येने झालेल्या इन्कमिंगमुळे त्यांना धडकी भरली आहे असा मिश्किल टोलाही आमदार भोंगळे यांनी लगावला या सोहळ्यात ग्रामस्थ शेतकरी बांधव व विविध सामाजिक घटकातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला अरुण रागेट आणि यांच्या नेतृत्वामध्ये आज बाखर्डी पालगाव कवठाळा आणि कोराडी या चारही गावातून शेकडोच्या संख्येमध्ये आज कार्यकर्त्यांनी महिलांनी पुरुषांनी युवकांनी आज भारतीय जनता पक्षाच्या या परिवारामध्ये प्रवेश केला त्यांच्या प्रवेशाचा भव्य दिव्य कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या विकासाच्या दृष्टिकोनावर विकासाभूमी त्या ठिकाणी भू विकासावर विश्वास ठेवून विश्वास व्यक्त करत या राजुरा मतदारसंघामध्ये ज्योतीपासून तर गोंडपिंपरीपर्यंत अनेक गावांमध्ये रोज शेकडोंचे प्रवेश मोठ्या प्रमाणामध्ये संपन्न होतात आज या भागातील आमचे अरुणभाऊ रागीत असतील तुरुपाली बोबडे असतील त्यांच्या रूपामध्ये एक चांगले मेहनती कार्यकर्ते जनता जनतेचे सेवक कार्यकर्ते आज या कार्यकर्त्यांनी या पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यांचा प्रवेशाचा भव्य जीचा कार्यक्रम संपन्न झाला ज्या शेकडो कार्यकर्त्यांनी या पक्षामध्ये प्रवेश केला त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि भारतीय जनता पक्षाचा विकासाचा विचार या भागातल्या घराघरापर्यंत पोहोचवण्याकरता हे सर्व कार्यकर्ते मोठ्या शक्तीने काम करून जनतेची सेवा करणार आहेत या राजुरा विधानसभा क्षेत्राचे लाडके आमदार देवराव दादा भोंगडे यांच्या नेतृत्वात मी अरुण विजयराव रागीत बाखर्डी सरपंच यांच्या विकासाला दादाच्या कर्तृत्वाला मान देऊन दादाच्या जे काम करण्याची जी प्रणाली आहेत या प्रणालीला विश्वास ठेवून दादावर विश्वास ठेवून मी भारतीय जनता पार्टीमध्ये आज पक्षप्रवेश केलेला आहे भविष्यामध्ये दादाच्या माध्यमातून माझ्या गावाला विकासाच्या माध्यमातून प्रथम क्रमांकावर कसं नेता येईल मी हा प्रयत्न करेल आणि माझा विश्वास आहे की दादा या मतदारसंघाचे आमदार म्हणून मला सदैव आशीर्वाद आशीर्वादरूपी विकास माध्यमातून गावातला कसं पुढं नेता येईल हा प्रयत्न करेल मी क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी अनुभवी वैद्य डॉक्टर सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइया प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक तो फिर इंतजार किस बात का महाजन मार्केट के पास टेम्पल बाजार रोड सीताबर्डी नागपुर एट सिक्स झिरो फाइव टू फोर फाइव ज़ीरो एट झिरो नाइन डबल वन टू ज़ीरो सेवन नाइन ट्रिपल झिरो